दोन मिनिटं थांबा, मी बोलत आहे ना, साहेबांशी बोलत आहे ना, दोन मिनिटं थांबा.
दो त्या दिवशी त्या दिवशी तर त्या दिवशी
मोबाईल ठेव खाली, मोबाईल ठेव,
हा नाही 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 मोबाईल होत सर.
मग काय करायचं?
मोबाईल ठेवून दे खाली.
सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे, सरकारी कार्यालयात सरकारी कार्यालयात वापरता येते.
दादा, आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. माझी गोष्ट आहे का आता सोल्युशन सोल्युशन काढायचं आहे की काय करायचं आहे?
मी काय तुम्हाला शिवा देऊन राहिलो का? हा, सोल्युशन काढायचं आहे.
मग मोबाईल ठेवा
काऊन बंद राहील मोबाईल?
दोन मिनिटं.
काऊन बंद राहील मोबाईल? सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे, विचारा कोणाले. काय तुम्हाला काही बोलून राहिलो का आम्ही?
हे सोल्युशन काढायचं नाही आहे तुम्हाला, तुम्हाला भांडायला यायचं आहे फक्त.
सोला नाही, भांडायला नाही आहे.
मग काय आपल्याला सोल्युशन काढायचं असेल तर मी शांत राहायला लागेल.
हा, तर मग रेकॉर्डिंग मध्ये सोल्युशन आलं तर काय प्रॉब्लेम आहे?
अरे पण तुम्हाला स्टंट करायचं राहते ना, बाकी काय?
स्टंट नाही, स्टंट काय करायचं आहे? स्टंट करायला तुम्हाला आठ दिवसापासून
मग काय आता अननेसेसरी लोकांचा इश्यू घेऊन तुम्ही स्टंट करता. जे आमचं माझंच कामच नाही ना, मग ते काय करणार आता?
कायचा स्टंट करता? कायचा स्टंट करून राहिलो? तुम्हाला आठ दिवस झाले ना दिल्ली आणि तक्रार, तुम्हाला फोनवर फोन करून
अरे दादा, जे आला निर्णय तो दिलाय त्यांना, आपण दिला की नाही दिला दादा?
नाही दिला,
कुठं पैसे आले का?
निर्णय दिला की नाही
हे ह्या शेतकऱ्याचे कुठे
आलाच नाही ना.
दादा?
ते बोलवा द्यायले.
तुम्हाला निर्णय नाही दिला, खोटे नका बोलू. जे वरतून आलं ते लेटर दिलं की नाही दिलं?
कोणता निर्णय?
ठीक आहे, हे अनुदानाचे पैसे थकवले आहे.
लेटर दिलं की नाही दिलं?
ते नाही.
हा बच्चू भाऊ, हे बघा, हे ऐकून नाही राहिले आणि अननेसेसरी हे करत आहे. यांना प्लीज सांगा तुम्ही, हे लाऊडस्पीकरवर आहे.
काय? हा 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 नाही नाही, हे आता मध्ये मोबाईल चालू नाही ठेवायचा. यायले काय आता बोलून राहिलो का आपण?
तेच सांगून राहिलो सर मी, अननेसेसरी हे करत आहे. त्यांना म्हटलं शांततेत राहा, आपण दोन जरा बोला, आपण काय सोल्युशन काढायला चालू आहे आणि त्यांच्यासाठीच आपण गेलो होतो सर. यांना सांगा थोडंसं मोबाईल वगैरे बंद करा म्हणा, अननेसेसरी आहे की नाही. हो सांगितलं ना सर. आता हे बघा, मी त्या दिवशी सांगितलं सर, आधी सांगतो, माझ्या हातात नाही आहे, मी फक्त कॉर्डिनेटरचं काम करतो. तरी पण मी तुमचा फोन आला म्हणून पर्सनली तरी पण मेल पण टाकलाय सर, आणि यांनाही दाखवून देतो, आजही दाखवून देतो. आरबीआयला मेल टाकलाय.
पण मेल त्या दिवशी टाकला सर, दो त्या दिवशी त्या दिवशी तर त्या दिवशी
दोन मिनिटं थांबा साहेब, दोन मिनिटं थांबा, मी बोलत आहे ना, साहेबांशी बोलत आहे ना, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा,
बाबा तुम्ही जास्त आवाज नका करू. तुम्ही त्या दिवशी मेल तुम्ही पत्र व्यवहार केला म्हणता ना तुम्ही.
दोन मिनिटं थांबा. हे बघा साहेब बोलत नाही आहे, मी बोलायला तयार नाही, मग असं करा.
बच्चू भाऊ यायनं त्या दिवसपासून पत्र व्यवहार केला, त्या दिवशी मेल टाकले, त्या दिवशी मेल टाकले.
बघा ते ऐकायला तयार नाही आहे.
मग त्या दिवशी मेल टाकले ना तुम्ही, त्या दिवसपासून का करून राहिले मग? पुन्हा आज तुम्ही तेच सांगून राहिले आम्हाला मेल टाकतो.
मेल टाकतो नाही म्हणत आहे साहेब मी, आपण इथं बोलायला आलो आहे. अननेसेसरी तुम्हाला काय करायचं आहे? शूटिंगच करायचं आहे.
आम्हाला पण ऐका, एक मिनिट, शांततेतच करायचं आहे, पण मोबाईल चालू ठेवला का
नाही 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 नाही, आम्हाला या शेतकऱ्याचे न्याय द्यायचा आहे.
नाही नाही,
प्रॉब्लेम आहे?
हा बरं,
हा.
याच्यावर आपण
तुमचं सोल्युशन काय आहे मग? तुम्ही पैसे टाकले का? नमस्कार, आम्ही हे वर्धेची बँक ऑफ इंडिया आहे. या बँकेत लीड बँकेचं ऑफिस आहे. लीड बँक म्हणजे अग्रणी बँक. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी इंदिरा गांधीच्या काळापासून हे बँक अस्तित्वात आहे. शेतकऱ्याच्या कर्जाचा मुद्दा असो काही बी असो तर ही लीड बँक सोडवत असते. आम्ही लीड बँकेच्या मॅनेजरकडे आठ दिवसाच्या अगोदर आलो. हे हा पोरगा आहे, याच्या वडिलाच्या नावानं रामदासजी झाडे, रायना रेहकी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा इथले शेतकरी आहे. यायचं कर्ज ठीक आहे, थकीत आहे. आता यायनं सीसीआयले या वर्षी पहिलेच पाऊस आला, पीक बरोबर झालं नाही, जो कापूस आला तो सीसीआयले दिला, हमी भावात गेला पाहिजे, मार्केटले रेट कमी आहे म्हणून. आणि आता हा कापूस यायनं इकला, यायनं अकाउंट नंबर दिला, त्या अकाउंट नंबरवर पैसे नाही टाकले बँके सीसीआयनं, सीसीआयनं आधारशी लिंक असलेल्या खात्यावर पैसे टाकले. पैसे टाकले तर टाकले, ठीक आहे, त्या खात्यावर होल्ड लावला, ठीक आहे, बँक ऑफ इंडियाच्या शेलूच्या. आता तिचा मॅनेजर तो साला कुठचा युपी बिहारचा आहे का माहीत, श्रीवास्तव.
श्रीवास्तव श्रीवास्तव
आम्ही इथं लीड बँकेच्या चक्रा मारून राहिलो, त्याच्याकडे चक्रा मारल्या, कलेक्टरले निवेदन दिलं. शासनाचा जी आर आहे, ठीक आहे, शासनाचा जी आर आहे, ह्या जी आर म्हणते, ठीक आहे, ह्या ह्या जी आर वर लिहून आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, ठीक आहे, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात येत आहे एक वर्षासाठी. डेट नाही लिहून, काहीच नाही लिहून, याच्यावर स्पष्ट सांगितलं का एक वर्षापर्यंत कोणत्याही कर्जाच्या वसुलीचा तगादा लावू नये. एवढा आदेश असून ह्या लीड बँकेचा मॅनेजर शिरभाते ऐकून नाही राहिला. आता ऑफिसले आलो, ऑफिसले गैरहजर आहे, ठीक आहे, आणि इथं आलो तर इथं आम्ही मागं सांगून गेलो, आम्ही इथून जाणार नाही. उद्या या शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याला शिरभाते वर्धेचा कलेक्टर जबाबदार राहील. ऑफिसमध्ये इथंच बसून आहे, ठीक आहे, आम्हाला जर पोलीसवाले उचलून नेत असेल तरी हरकत नाही, नाही तर आम्ही इथं एंट्री घेऊन मेल्याशिवाय राहणार नाही, ठीक आहे. ह्या शेतकरी आहे, ह्या दुसरे, हे दुसरे, तुमचं नाव?
जीवनराव लाडे.
जीवन लाडे.
जीवनराव लाडे, कुठचे?
लाडे लाडे रेकीचे.
रेकीचे, ठीक आहे.
यांचे यांचे स्कॉलरशिपचे
यायच्या पोराची स्कॉलरशिप आली, स्कॉलरशिप ना, कोण कायची स्कॉलरशिप होती?
हो.
शाळेत म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज
शाळेत.
इंजिनिअरिंग कॉलेजची स्कॉलरशिप आली.
साठ हजार रुपये.
कोणाच्या नावावर आली? कोणाच्या अकाउंटवर आली?
माझ्या माझ्या जीवन लाडे.
हा, जीवन जीवन लाडे, ठीक आहे, तुमच्या अकाउंटवर आली.
लाडे.
हे बा जीवन साठ हजार रुपये आणि पी एम किसानचे म्हणजे अतिवृष्टीचे पैसे आले एक चौदा हजार नऊशे नऊ नव्वद.
आणि ठीक आहे, हा, आणि अतिवृष्टीचे पैसे आले.
हे पण
आता शासनानं सांगितलं, आणि तो बावनकुळेचा व्हिडिओ आहे, दाखव रे, बावनकुळेचा व्हिडिओ आहे.
हे दोन्ही अमाऊंट आले, ऑनलाईन अमाऊंट आहे जमा झाली चौदा हजार नऊशे नव्वद
बावनकुळे म्हणते, ठीक आहे, साठ हजार स्कॉलरशिपचे, एक चौदा हजार चौदा हजार रुपये कायचे तर अतिवृष्टीचे, हे पैसे सुद्धा या शेतकऱ्याले तो मॅनेजर देऊन नाही राहिला.
अतिवृष्टीचे.
मले का म्हणायचं आहे, शासनाचे आदेश जर पाहत नसल तर महाराष्ट्र शासनानं बी इकडे शासनाला बी आग लावून टाका आणि बँकेला बी लावून टाका, काही गरज नसत. हे बा, ह्या हे का बावनकुळे पा का म्हणते, हा हे बा,
आता एक म्हणणं आहे, अशी कुठली बँक आहे का जी शेतकऱ्याला तगादा लावून शेतकऱ्याची पिळवणूक करताय?
हा हे बा,
सरकार त्यावर कारवाई करेल. सरकारने सर्व बँकांना कुठलंही कर्ज वसूल करायचं नाही, शेतकऱ्याला तगादा लावायचा नाही, कुठलंही अनुदान गव्हर्नमेंटचं जे आहे ते शेतकऱ्याचं कापायचं नाही. बँकेला स्टॉप केलेला आहे, तर बँका स्टॉप आहे, बँका कुठलाही त्या ठिकाणी तगादा लावत नाही.
कोणीतरी शेतकऱ्यांना सांगा नोटीस काढली बँकेने, आपण
अरे ठीक आहे बावनकुळे साहेब, हे का होय तमाशा चालू आहे वर्धेत, ह्या थोडसा लक्ष द्या.
कुठलीही बँक तगादा लावतो शेतकऱ्यांना.
हा, हे हे यायनं म्हणलेलं स्टेटमेंट आहे, ठीक आहे, त्याचा बी व्हिडिओ आहे. आता ठीक आहे, आम्ही इथं बसून आहे, आम्हाला न्याय पाहिजे. सर्व बँका, महाराष्ट्र बँकेचे माहूरचे मॅनेजर भेटले होते मला त्या दिवशी, एक बॅ एक आपल्या काटोलचे भेटले होते नागपूरले, ते म्हणे मॅनेजरच्या हातात आहे, मॅनेजर कोणी बिमार असन, पैशाची गरज असन तर होल्डवरचे पैसे होल्ड जरी असन तरी पैसे देता येते. पैसे देता येत असताना त्या शेतकऱ्याला नाहक त्रास, त्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त या शिरभाते मॅनेजर करत आहे लीड बँकेचा, ठीक आहे. आणि तो ठीक आहे मॅनेजर आहे श्रीवास्तव, ठीक आहे, कुठचा, रेकीचा, सेलूचा, ठीक आहे, तो सुद्धा या शेतकऱ्याला नाहक त्रास देऊन राहिला. उद्या जर शेतकऱ्यानं कमी जास्त केलं त्याला जबाबदार हे लोक राहील, ठीक आहे. आता सांगतो, याच्यावर लगेच कलेक्टरनं आम्हाला उत्तर द्यावं, नाही तर आम्ही इथं बसून आहे, आम्हाला आज पैसे पाहिजे, आम्ही इथून जात नाही. आणि आठ दहा दिवस झाले कंटिन्यू आम्ही चक्रा मारून राहिलो आणि अशा अनेक शेतकऱ्याचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न निकाल लावा.
सध्या आपण जो कराळे सरचा व्हिडिओ बघितला तो वर्ध्याचे झाडे नावाचे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे शासन निर्णय आहे. शासन निर्णय असा आहे की एक वर्षासाठी कर्जाला स्थगिती आणि कराळे मास्तर तो शासन निर्णय दाखवत आहेत आणि म्हणत आहेत की बाबा ती सी सी आयचे पैसे जे कापलेले आहेत ते परत द्यावे. त्यावेळेस तो एल डी एम जो आहे तो कशा पद्धतीनं बोलत आहे, किती दादागिरी करत आहे, त्याच्यामध्ये त्याला स्पष्ट सांगितलं की सुप्रीम कोर्ट असेल, पोलीस महासंचालक किंवा पोलिसांमधले मोठे अधिकारी सांगतात की सरकारी कार्यालय, पोलीस स्टेशन सगळ्या ठिकाणी आपण शूटिंग करू शकतो, मोबाईल वापरू शकतो. मग या जो शिरभाते का कोण आहे त्याला एवढी मोबाईलची अलर्जी का आहे, हा एक प्रश्न आहे. आणि मग सरकारच्या शासन निर्णयाची पुंगळी करून कुठं घालायची नेमकी? सरकारचा शासन निर्णय काय कामाचा आहे? कलेक्टर झोपा काढतायत का? जर सरकारचा शासन निर्णय काढलेला एखादा कर्मचारी जर का तो मानत नसेल तर मग सरकारनं, कलेक्टरनं त्याचा खुलासा घ्यायला काय हरकत आहे? आणि खुलासा जर समाधानकारक दिला नसेल तर त्या ठिकाणी कर्तव्यात कसूर म्हणून त्या हरामखोराला निलंबित करायला काय हरकत आहे? karale sir, तुमच्या ठिकाणी मी जर असतो ना, शिरभातेनं तसं बोलल्यावर एक नाही त्याचे दातच बाहेर काढले असते. तुम्ही लय ऐकून घेऊ राहिले त्याचं. आणि शेतकरी बी शंड झालेत, शंड. म्हणजे आज एका झाडे नावाच्या, रामदास झाडे नावाच्या शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्याला होल्ड लावलं, तो एकटाच तिथं जाईल, बाकीचे घरी बसतील माशा मारत. आणि याच्यामुळेच या लोकांनी आपली पोची ओळखून घेतली आहे. ते बावनकुळे आणि एकनाथ शिंदेचा घासा कोरडा झालाय. काय म्हणतात ते की बाबा जो मॅनेजर कर्ज वसुलीला स्थगिती देणार नाही किंवा सक्तीची कर्ज वसुली करेल किंवा होल्ड लावेल त्याच्यावर फौजदारी दाखल करण्यात येईल. कुठे गेली फौजदारी? बावनकुळेचा व्हिडिओ व्हिडिओ कराळे मास्तरनं दाखवलेला आहे, एकनाथ शिंदेचा व्हिडिओ मी काल परवा दाखवलेला आहे. म्हणजे काय आहे, कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे. बघू आता, वाट बघू. आणि जर तरी नाही ऐकलं तर मग आम्हाला वर्ध्याला यावं लागेल. धन्यवाद.